मला तुझं काहीही ऐकायचं नाही. तू खूश असशील गं तिकडे, पण आमचं काय? लाज वाटते मला तुला मुलगी म्हणायची. परत इकडे कॉल करू नकोस. असं म्हणत आईने धाडकन रिसिव्हर आपटला. दीक्षा हवालदिल होऊन खाली बसली. आता पुढे? आई, तू मला चुकीचं समजतेस गं. मी तुम्हाला फसवलं नाही तर मीच फसले गेलेय. मला ट्रॅप केलंय आई. मला ट्रॅप केलंय. दीक्षा धाय मोकलून रडत होती. संध्याकाळपर्यंत दीक्षा रूममध्येच बसून होती. अनुराधाबाईंनी हाक मारल्यावर ती खाली निघून गेली. काही निवडक नातेवाईक आलेले. त्यांच्याशी ओळख परेड चालू होती. रात्री जेवण वगैरे आवरून सगळेजण आपापल्या घरी निघून गेले. मनी, दीक्षाचं सामान दक्षच्या रूममध्ये नेऊन ठेव. प्रणिता, दिव्या, जा दीक्षाला तयार करा. दीक्षा, आजपासून तू दक्षच्या रूममध्ये शिफ्ट होणार आहेस. तुमच्या हक्काच्या रूममध्ये. जा बरं आवरून घे. अनुराधाबाई प्रेमाने म्हणाल्या. चल वहिनी. प्रणिता ओढतच दीक्षाला रूममध्ये घेऊन गेली. दोघी मिळून दीक्षाला तयार करत होत्या. मध्येच चिडवत होत्या. दीक्षा मात्र मनातून धास्तावली होती. दिव्या आणि प्रणिताने तिला तयार केलं आणि दक्षच्या रूममध्ये निघून आल्या. दक्षची रूम फुलांनी सजवलेली होती. वहिनी, ऑल the best. प्रणाली आणि दिव्या तिच्या कानात खुसफुसल्या आणि हसत खाली निघून गेल्या. त्या दोघी निघून गेल्या तसं दीक्षाने रूमवर नजर फिरवली. रूममध्ये सगळं उंची सामान. सगळं काही एकदम लॅविश. तिने एक सुस्कारा सोडला. असं वाटतंय एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आणून टाकलंय मला. दीक्षा मनातल्या मनात म्हणाली. तिने खिडकीचे कर्टन्स बाजूला केले आणि बाहेर पाहू लागली. एवढं सगळं मिळाल्यावर एखादी मुलगी हरवून गेली असती. पण दीक्षाचं तसं नव्हतं. या सगळ्यासोबत तिला मिळाला होता तो विश्वासघात. पण का, याचं उत्तर मात्र तिला मिळत नव्हतं. एवढ्या रोमँटिक माहोलमध्ये माझ्या बायकोच्या चेहऱ्यावर उदासी? रूम सजवलेली आवडली नाही का बायको? दक्ष तिच्याकडे मिश्कीलपणे पाहत म्हणाला. दक्षचा आवाज ऐकून दीक्षा मागे वळली. मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये, समजलं? दीक्षा त्याच्यावर रागीट कटाक्ष टाकत म्हणाली. ओह, म्हणजे तुला माझ्याशी बोलायचं नाहीये? पण न बोलता माझ्याजवळ यायचंय तर, हो ना? दक्षने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. सोड मला. दीक्षा त्याचा हात बाजूला करत म्हणाली. पण त्याची पकड इतकी घट्ट होती की तिला ती सोडवणं कठीण जात होतं. अरे, किती ती तडफड. मला वाटलं हा सगळा ऐशोआराम पाहून तू खुश होशील, पण तू तर. दक्ष, तुझा ऐशोआराम ठेव तुझ्याकडेच. तुझ्या पैशाने तू मला विकत घ्यायचा प्रयत्न करू नकोस. समजलं तुला? मला तुझ्या पैशात काडीचा इंटरेस्ट नाहीये. मग कशात इंटरेस्ट आहे तुला? मी तर विसरून गेलो. तुला नितीनमध्ये इंटरेस्ट आहे, एम I right? पण काय करणार बेब्स, तो ऑलरेडी एंगेज्ड आहे. आणि रिॲलिटी ही आहे की मी तुझा नवरा आहे. दक्ष, कोण आहेस तू? हां, सांग ना. दीक्षा, जान, सारखा सारखा एकच प्रश्न काय विचारतेस? मी दक्ष आहे. दक्ष कारखानीस. तुझा ऑफिशियल नवरा.
पण मी तुला ओळखत नाही. नितीनला तर ओळखतेस ना? तेच तेच जाणून घ्यायचंय मला. कोण आहेस तू? आणि नितीन? तो माझ्याशी असं का वागला? काय बिघडवलं होतं मी तुमचं म्हणून तुम्ही माझ्याशी असं वागलात? किती प्रश्न, किती प्रश्न. फर्स्ट नाईटला कुणी असे प्रश्न विचारतात का जानेमन? Look at me. मी तुझ्यासाठी एवढा तयार झालोय आणि तू माझ्याजवळ यायचं सोडून मला असे प्रश्न विचारतेस? किती तो अन्याय. दक्ष भोळेपणाचा आव आणत म्हणाला. तुझं हे नाटकी वागणं ना तुझ्याजवळ ठेव. फक्त मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय. कोण आहेस तू आणि हे सगळं का केलंस? दीक्षाचा आवाज वाढला. ए, माझ्यावर आवाज चढवायचा नाही, समजलं? आवाजाचा टेम्पो खाली. बरेच प्रश्न पडलेत ना तुला? मग त्याची उत्तरं तुझी तू शोध. हीच तुझी शिक्षा आहे. दक्ष, अरे पण कसली शिक्षा? काय गुन्हा झालाय माझ्या हातून? दीक्षाने अगतिक होत विचारलं. तेही तूच शोध. स्वतःला फार हुशार समजतेस ना तू? दक्ष, शोधीन, नक्की शोधीन. तू मला कमजोर समजू नकोस. मी तुझ्याशी लग्न केलं ते फक्त माझ्या घरच्यांसाठी. पण ज्यावेळेस मी या सगळ्यांच्या मागचं कारण शोधेन ना, तेव्हा तुम्ही मला जेवढा त्रास दिलाय ना त्याच्या दुप्पट त्रास मी तुम्हाला देईन. तू, तो नितीन आणि प्रिया, तुम्ही तिघांनी तयार राहा. दीक्षा निर्धाराने म्हणाली. I am always ready my जान. पण तूही रेडी राहा. ना मी तुला सुखाने जगू देणार ना मरू देणार. Be ready my darling wife. Daksh हसत म्हणाला. I am ready Mister Daksh. Good night. Diksha म्हणाली आणि वळली. तिने रूमवर नजर फिरवली. ओह, स्टोरीजमध्ये असतो तसा सोफा शोधतेस का झोपायला? लाईक you know, बायको तिकडे जाऊन झोपते वगैरे. But sorry darling, I only have lounge chairs, no sofa. आधी माहीत असतं तर बनवून घेतला असता. पण आता बेडशिवाय पर्याय नाहीये तुझ्याकडे. चुपचाप जाऊन झोप तिकडे. Don't worry, मला तुझ्यासोबत काही करण्यात इंटरेस्ट नाही. So you are safe. Daksh हसत म्हणाला. दीक्षाने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि पाय आपटत बेडच्या दुसऱ्या कोपऱ्यात जाऊन आडवी झाली. खिलाडी टक्कर का है. इस खेल में मजा आएगा. दक्ष झोपलेल्या दीक्षाकडे पाहत हसला. रात्री बराच वेळ विचार करत असल्याने दीक्षाला उशिरा झोप लागली. सकाळचे 7 वाजून गेले तरी ती अजून झोपली होती. दक्ष नुकताच बाथ घेऊन बाहेर आला. रूममध्ये मंद सुगंध पसरला होता. तो आरशासमोर उभा राहून केस सेट करत होता. आरशात दीक्षाचं प्रतिबिंब पाहून त्याचे हात जागेवरच थबकले. ती झोपेत खूप निरागस दिसत होती. काही क्षण तो विचारात पडला होता, पण लगेच भानावर आला. नाही दक्ष, भरकटू नकोस. तुझ्यासारख्या मुली फक्त दिसायला निरागस असतात दीक्षा. प्रत्यक्षात मात्र कित्येक मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त करतात. But don't worry. तुझ्यासारख्यांना सरळ करायला मी आहे ना. दक्ष स्वतःशीच म्हणाला. तो बेडजवळ आला आणि बाजूच्या बॉटलमधलं पाणी दीक्षाच्या चेहऱ्यावर उडवलं. तशी ती खडबडून जागी झाली. तिने समोर दक्षला हसताना पाहिलं आणि तिचा पारा खडकन चढला. मूर्ख माणसा, अक्कल गहाण ठेवून आलायस का? दीक्षा रागाच्या भरात म्हणाली.
तिने पदराने आपला चेहरा पुसला. बायको, गुड मॉर्निंग. दक्ष अगदी प्रेमाने म्हणाला. Bad morning Mister Daksh. Diksha चिडून म्हणाली. अरे, आपण एकमेकांसोबत असताना मॉर्निंग बॅड कशी होईल? After all we are lovers. Daksh डोळे मिचकावत म्हणाला. काही गरज नव्हती मला उठवायची. अरे असं कसं? आपलं लग्न झालंय म्हटल्यावर लवकर उठायला नको? तुझ्या त्या नितीनची आई म्हणजे माझी मावशी सकाळी 5:30ला उठते. त्यांच्या घरी गेली असतीस तर उठलीच असतीस ना सकाळी? तू तर मला thanks म्हणायला हवंय, कारण मी तुझा तो त्रास वाचवला. पाहिलंस किती काळजी आहे मला तुझी जान. दक्ष नाटकीपणे म्हणाला. हे काळजीचं नाटक ना तू इतरांसमोर कर. मी वाईट आहे हे तर माहीतच आहे ना तुला? नितीनने सांगितलं असेलच. मग आजपासून मी तुला त्याचं प्रॅक्टिकलही देईन. समजलं का नवरोबा? मी जाते हां आवरायला. दीक्षा त्याच्याच टोनमध्ये म्हणाली. ती उठून आवरायला जायला निघाली तसं दक्षने तिचा हात धरून तिला स्वतःकडे ओढलं आणि शेजारी बसवलं. लगता है इस खेल में बहुत मजा आएगा. तो हसत म्हणाला. येस मिस्टर दक्ष, इस खेल में बहुत मजा आएगा. खेळ सुरू तू केलायस आणि शेवट मी करणार. नाही तुला आणि त्या नितीनला आयुष्यभराचा पश्चाताप करायला लावला तर नाव दीक्षा लावणार नाही. Mark my words. असं म्हणत दक्षवर जळजळीत नजर टाकून ती आवरायला निघून गेली. सुंभ जळला तरी पीळ जात नाही म्हणतात ते खरं आहे. पण तुला सरळ कसं करायचं हे मलाही माहितीये. दक्ष स्वतःशी बडबडत आवरायला निघून गेला. दीक्षा शॉवरखाली उभी राहिली. आतापर्यंत आणलेलं उसनं अवसान गळून पडलं आणि तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. हे जे काही घडलं ते पचवणं तिला फार कठीण जात होतं. नितीनला पाहिल्यापासून तर जास्तच. वाटलं नव्हतं नितीन असं वागेल. तो भर मंडपात सोडून गेला. यापेक्षा वाईट हे होतं की त्याने तिच्यावर कधीच प्रेम केलं नाही. आपण इतके कसे मूर्ख बनलो हे तिला कळत नव्हतं. पण जे समोर आले ते स्वीकारून त्याच्या तळापर्यंत जाणं हा एकमेव पर्याय तिच्याकडे होता. दक्ष तर तिला उठता बसता त्रास देणार होता. त्याला पलटवार करणंही तितकंच गरजेचं होतं. शांत हो दीक्षा, अजून किती त्रास करून घेणारेस स्वतःला? आठव तू कशी होतीस. स्वतःला विसरलीयस तू दीक्षा. एक काळ होता जेव्हा तुला लोक घाबरायचे आणि आता? 4 वर्षापूर्वी ज्या दीक्षाला तू बंदिस्त करून टाकलं होतंस तिला आझाद करायची वेळ आलीय. टिट फॉर टॅट हे तत्व विसरू नकोस. मिस्टर दक्ष, सगळ्यांसमोर माझ्यावर फार प्रेम येतं ना तुम्हाला? आता बघा खरं नाटक कसं असतं ते. आणि तू रे नितीन, तुला आणि प्रियाला तर मी सोडत नसते. मी तुला वचन दिलं होतं की मी परत तसं वागणार नाही, पण माझा नाईलाज आहे. प्लीज मला माफ कर. दीक्षा स्वतःशीच म्हणाली. तिने डोळ्यातील अश्रू पुसले आणि आवरायला घेतलं. दक्ष त्याचं आवरून खाली निघून आला. आज महत्त्वाच्या मीटिंग्स होत्या, त्यासाठी कार्तिकचा कॉल चालू होता. तो येऊन नाश्ता करायला बसला. कार्तिकचा कॉल झाला तसं अनुराधाबाईंनी त्याला हाक मारली. दक्ष, दीक्षा कुठाय? गुड मॉर्निंग आई. दीक्षाची मागून हाक आली तसं त्यांनी त्या दिशेने पाहिलं. या सुनबाई या, खूप सुंदर दिसताय, अगदी कारखानीसांना शोभेल अशा. अनुराधाबाई हसत म्हणाल्या. हो ना दादा, वहिनी बघ किती सुंदर दिसतेय. दिव्याने त्याची मान मागे फिरवली. दीक्षाला पाहून त्याचे डोळे सताड उघडे पडले. पण 2च सेकंद. लगेच त्याच्या डोळ्यात राग उतरला.
सॉरी ना दक्ष. सॉरी आई, ते उठायला उशीर झाला. पण उद्यापासून असं होणार नाही. काही हरकत नाही, या चला नाश्त्याला बसा. अनुराधाबाई हलकं हसत म्हणाल्या. दीक्षा दक्षच्या शेजारी येऊन बसली. दक्ष, दीक्षा, 4 दिवसांनी तुमचं रिसेप्शन आहे. दक्ष, रिसेप्शनच्या तयारीला लागा. सगळ्यांना आमंत्रणं आजच्या आज गेली पाहिजेत. कसं ते तुम्ही बघा. रिसेप्शन झालं की आम्ही आणि दिव्या दिल्लीला दिनेशकडे जायचं म्हणतोय. आई, असं अचानक? आणि हे दिनेश कोण? दीक्षाने विचारलं. दिनेश तुमचे मोठे दीर, म्हणजे दक्षच्या मोठ्या काकांचे चिरंजीव. आधी इकडेच होते ते. दक्ष आले तसे ते दिल्लीचं ऑफिस सांभाळायला तिकडे गेले. त्यांचे आई वडील आणि बहीण लंडनला असतात, पण त्यांना इथेच राहायचं होतं. इकडेच असतात म्हणून आम्ही जातो मध्ये मध्ये. आता तुम्ही इथे आहात म्हटल्यावर आम्हाला काळजी नाही. अनुराधाबाई म्हणाल्या. आई, थोड्या दिवसांनी गेलीस तर नाही का चालणार? दक्षने विचारलं. अहो, दिनेशच्या लग्नाचं पाहायला हवं. मुलीकडचे जरा मागे लागलेत. निदान तारीख तरी काढतो. शिवाय नितीनचं पण पाहायला हवं. तुम्हाला तर माहितीये तुमच्या मावशीला एकटीला जमणार नाही. अनुराधाबाई म्हणाल्या. नितीनचं नाव कानावर पडताच दीक्षाच्या हातातला घास तसाच राहिला. हृदयातून हलकीशी कळ आली. दीक्षा, काय झालं? काही नाही, असंच. दीक्षा खात म्हणाली. आई, अगं दादा वहिनीच्या रिसेप्शनचे ड्रेस नको का ठरवायला? दादा, तू इशिका मॅमना सांग ना, खूप छान डिझाईन करतात त्या. दिव्या म्हणाली. पण त्या तर पुण्याला असतात ना? हो, पण त्या इकडे येतील. माझ्या फ्रेंडच्या लग्नाचा लेहंगा पण त्यांनीच डिझाईन केलेला. दादा, प्लीज बोलवूया का आपण त्यांना? मी त्याला लगेच कॉल करते. त्या मला नाही म्हणणार नाहीत. दिव्या खुश होत कॉल करायला निघूनही गेली. दक्ष, आज तुझ्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढ, समजलं ना? अनुराधाबाई थोडा आवाज वाढवत म्हणाल्या. तसा तो तयार झाला. नाश्ता आवरून दक्ष ऑफिसला निघून गेला. दक्ष ऑफिसमध्ये आल्यापासून बॅक टू बॅक मीटिंग चालू होत्या. दिनेश आणि दक्षची काम करण्याची पद्धत जरा निराळी होती. दक्ष दीक्षासोबत कितीही हटकून असला तरी त्याचा ओरिजिनल स्वभाव मात्र पूर्ण विरुद्ध होता. त्याला टीम वर्क करण्यात मजा यायची. तो आपल्या एम्प्लॉईसोबत पण खूप जॉली वागायचा. केबिन डोअरवर नॉक झालं तसं दक्षने मान वर करून पाहिलं. May I come in sir? कार्तिकने दारातून विचारलं. Yes, come in Kartik. Daksh laptop बाजूला करत म्हणाला. दक्ष, रिसेप्शनचा प्लॅन रेडी आहे. मी सगळ्यांना कामाला लावले. महत्त्वाच्या लोकांकडे मी स्वतः इन्व्हिटेशन कार्ड घेऊन जाणार आहे. दिव्याचा फोन आलेला. तुझे आणि दीक्षाचे आउटफिट्स कुणीतरी इशिका सरपोतदार डिझाईन करणार आहेत. कार्तिक नॉनस्टॉप सगळं सांगत होता. कार्तिक, रिलॅक्स, थोडा तरी पॉज घे. एवढी काय गडबड आहे? दक्ष त्याच्यासमोर पाण्याचा ग्लास सरकवत म्हणाला. फोन होता मावशीचा. तुला तर माहितीये मावशीला सगळी कामं वेळेवर लागतात ते. हम्म, तिच्यासाठी म्हणून तर हे रिसेप्शनचं नाटक. नाहीतर मला काडीमात्र इंटरेस्ट नाही या गोष्टीत. चुकीच्या गोष्टींची सुरुवात केल्यावर असंच होणार दक्ष. यात फक्त तिचं आयुष्य नाही तर तुझंही आयुष्य पणाला लावलेस तू. मला हा विषय परत नकोय कार्तिक, ओके? मी तुला सांगायचं काम केलं.
दक्ष, मी असा विचार करतोय की तुझ्यासाठी न्यू सेक्रेटरी अपॉइंटेड करावी. काही गरज नाहीये मला सेक्रेटरीची. मी माझं काम मॅनेज करू शकतो. फक्त एक काम कर, काहीही करून ती दीक्षा माझ्या नजरेसमोर राहिली पाहिजे. तिला अमुकच्या टीममध्ये शिफ्ट कर आणि डायरेक्ट रिपोर्टिंग माझ्याकडे असेल असं बघ. आणि ती रिसेप्शन झाल्यावर दुसऱ्या दिवशी इथे ऑफिसमध्ये पाहिजे. फुकटचं पोसणार नाही मी तिला ना जगू देणार. नितीन, प्रिया दोघेही हवेत मला. त्यांचा रोल आता कुठे सुरू होतोय? दक्ष तिरकस हसत म्हणाला. दक्ष, काय वागतोस तू? हा तू नाहीयेस यार. तू कधी कोणाला त्रास होईल असं वागूच शकत नव्हतास. मग आता काय झालंय? स्वतःला विसरलास का तू? कार्तिक वैतागत म्हणाला. कार्तिक, तुला तिचा इतका पुळका का येतोय? मी काहीही विसरलो नाहीये, लक्षात ठेव. तू विसरला असशील तर आठवण करून देऊ तुला? मला राहून राहून असं वाटतंय की ती निर्दोष आहे. काहीतरी आहे जे आपल्या हातून निसटतंय. मला नाही असं वाटत आणि तसंही या खेळाला सुरुवात झालीय. हा खेळ एवढ्यात संपणार नाही. ठीक आहे, तुला माझं ऐकायचं नाही तर ओके, येतो मी. कार्तिक निराश होऊन केबिन बाहेर पडला. दक्ष मीटिंग्स वगैरे आवरून संध्याकाळी 4-4:30पर्यंत आला. तो आला तेव्हा दीक्षा गॅलरीत बसल्या जागी झोपली होती. यार, किती झोपाळू आहे ही. पाहावं तेव्हा झोपत असते. त्याची तिला सतवायची फार इच्छा झाली. तसं त्याने तिला दोन्ही हातावर उचललं आणि आत आणू लागला. त्याच्या स्पर्शाने तिची झोप चाळवली. तिने झोपेत डोळे किलकिले करून पाहिले. समोर दक्षला पाहून ती खडबडून जागी झाली. तू सोड, सोड मला. दीक्षा उतरायचा प्रयत्न करत म्हणाली. बायको, तुला असं फुलासारखं उचललं तर आभार मानायचे सोडून ओरडतेस का? तू हात नको लावूस रे मला. दीक्षा दक्षच्या हातावर मारत म्हणाली. अरे, मी उचलून घेतलं म्हणून इतका राग? ओह, तुला माझ्याऐवजी नितीन हवा होता तर? Sorry babes. तुला माझ्यावर समाधान मानावं लागेल. कारण माझ्या बायकोने दुसऱ्या कोणासोबत ट्रायल घेतलेली मला चालणार नाही. दक्ष तिला बेडवर आपटत म्हणाला. आई गं, मूर्ख, अक्कलशून्य. तू ना दक्ष नाही, तू दुष्ट माणूस आहेस, दुष्ट. आणि हो, मी इतकीही गायगुजरी नाही की ज्या माणसाने मला फसवलं त्याच्याकडे परत जाईन. समजलं तुला? दीक्षा बेडवरून उठली आणि त्याच्यासमोर उभी राहिली. तू मला जितका त्रास देशील ना तितका मी पण देणार, हे लक्षात ठेव. असं म्हणत तिने दक्षच्या पायावर जोरात पाय दिला आणि धावत खाली निघून गेली. आ च्यायला, नुसती दिसायला लुकडी आहे पण अंगात रग जाम आहे हिच्या. तो नितीन तर म्हणालेला स्वभावाने साधी आहे ही. पण ही तर महाबिलंदर निघाली. त्या नितीनला पण शेंडी लावली हिने. दक्ष दीक्षाला शिव्या देत आवरायला निघून गेला. इशिका आल्याचं कळताच दक्ष खाली निघून आला. अनुराधा, दिव्या काउचवर बसून इशिकासोबत बोलत होत्या. दीक्षा त्यांच्या चहा नाश्त्याचं सांगायला गेली होती. दक्ष खाली आला तशी इशिका उठून उभी राहिली. सोबत तोही. Hello Mrs Ishika. Hello Mr Karkhanis, how are you? Fine. Meet my husband Mr Neel Kshirsagar, Sarpotdar. Ishika ओळख करून देत म्हणाली. Hello sir, please have a seat. दक्षने दोघांना बसायला सांगितलं. इतक्यात नोकर सगळ्यांसाठी चहा कॉफी घेऊन आला. दीक्षाने सर्वांना सर्व्ह केलं आणि बाजूला जाऊन उभी राहिली. दीक्षा, बसा इथे. तुमच्या कपड्यांबाबत बोलणं करतोय आपण. तुम्हाला कसा लेहंगा हवाय ते तुम्ही इशिकांना सांगा. अनुराधाबाई म्हणाल्या. या शुअर दीक्षा मॅम, तुम्ही तुमची रिक्वायरमेंट सांगा, तसा आम्ही तुम्हाला लेहंगा बनवून देऊ. इशिका म्हणाली.
आई, ॲक्च्युअली मला रिसेप्शनला लेहंगा नकोय. डिझायनर नऊवारी साडी नेसायला जास्त आवडेल. दीक्षा बिचकत म्हणाली. गावठी मुलगी. दक्ष तोंडातल्या तोंडात पुटपुटला. Okay ma'am, no problem. आपण तुमच्यासाठी डिझायनर साडी बनवू. सर, तुम्ही कुठलं आउटफिट ठरवलंय? I mean तसं डिझाईन करायला. मॅम जर नऊवारी नेसणार असतील तर तुम्ही इंडो वेस्टर्न आउटफिट ट्राय करू शकता. इशिकाने त्याला सजेशन दिलं. बराच वेळ त्यावर चर्चा चालू होती. इशिका त्यांच्या आयडिया अँड डिमांड ऐकून घेऊन तसं नोट डाऊन करत होती. लवकर डिझाईन पाठवते असं सांगून इशिका आणि नीलने त्यांचा निरोप घेतला. दक्ष जेवण आवरून रूममध्ये निघून आला. बराच वेळ झाला तो लॅपटॉपवर काम करत होता. रूममध्ये बसून कंटाळा आला तसा तो गॅलरीत निघून आला. सहजच त्याचं लक्ष बाहेरील लॉनवर गेलं. बाहेर नीरव शांतता पसरली होती. दीक्षा लॉनवर बसून चंद्र न्याहाळत गुंग होती. तिची रूममध्ये यायची इच्छा होत नव्हती. किती वेळ अशीच बसून राहणारेस? कधी ना कधी रूममध्ये यावंच लागणार आहे तुला. एवढ्या सहजासहजी सोडणार नाही मी तुला. उगाच नाही एवढा घाट घातला. तुझ्यामुळे तीन लोकांचे आयुष्य पणाला लागली दीक्षा. त्यामुळे त्याची शिक्षा तर तुला भोगावीच लागेल. हां, आता त्यातली एक व्यक्ती पैदाइशी फुकट गेलेली आहे म्हणा. माझं पण चुकलंच. तुझं ना त्याच्याशी लग्न होऊ द्यायला हवं होतं. त्याचं खरं रूप कळल्यावर तुला जो त्रास झाला असता ना, ते पाहून मनाला थंडक तरी मिळाली असती. अफसोस, मला असं करता आलं नाही. पर कोई बात नहीं, मैं हूं ना, मैं तुम्हें अच्छे से ठीक करूंगा. दक्ष स्वतःशीच म्हणाला नि कामाला लागला. तिकडे एक व्यक्ती मात्र बारमध्ये बसून बिअरचे घोट रिचवत होती. साला हे साधेपणाचं नाटक करून जाम कंटाळा आला. असली मस्त फुलझडी हाताला लागलेली पण एकदाही तिचा फायदा उठवता आला नाही. मस्त मजा केली असती तरी त्या दक्षला कळलं नसतं. पण या मूर्ख मुलीची तत्त्वं आड आली ना. हा दक्ष नसता तर तिला कधीच वापरून मोकळा झालो असतो. नितीन स्वतःशीच विचार करत म्हणाला. काही वेळाने त्याला काहीतरी आठवलं तशी त्याच्या चेहऱ्यावर चमक आली. नितीन, नितीन, नितीन देख भाई, तो दक्ष काही तिला सुख देणार नाहीये. मग तू आहेसच की. थोडे दिवस होऊन गेले की जरा मगरमच्छचे अश्रू ढाळ आणि पटव तिला. आफ्टर ऑल तिचं प्रेम आहे तुझ्यावर. तोपर्यंत प्रिया आहेच. नितीन बिअरचे घोट घेत जोराने हसू लागला. खुशीतच त्याने एक फोन फिरवला जमीला, मेरे लिए सब इंतजाम रेडी रख. एकदम अच्छा वाला माल चाहिए. थोडी देर में आता हूँ. असं म्हणत नितीनने कॉल कट केला. आणि तो डुलत डुलत पबच्या बाहेर पडला. डोळ्यावर झोप आली तशी दीक्षा रूममध्ये निघून आली. दक्ष नुकताच काम संपवून बेडवर आडवा झाला होता. दीक्षा चेंज करायला आत गेली तसा तो मुद्दाम सरकून बेडच्या मधोमध झोपला. दीक्षा बाहेर आली आणि त्याला पसरलेलं पाहून तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. ती बेडवर चढली आणि दक्षला तिने जोर लावून बाजूला ढकललं तसा तो वैतागला. काय आहे गं तुझं? धड झोपूही देत नाहीस मला. काम करतो मी दिवसभर. घरी बसून झोपा नाही काढत तुझ्यासारख्या. हो का? मग जरा बाजूला झोपायला काय झालं होतं? एवढा मोठा बेड आहे, नीट झोपायचं ना? माझा बेड, मी कसाही झोपेन. दक्ष उद्धटपणे म्हणाला. मिस्टर दक्ष, तुम्ही लग्न केलंय की नाही माझ्याशी? मग जरा बाजूला झोपा हां. दीक्षा त्याच्या अंगावर उशी फेकत म्हणाली.
काय कटकट लावलीये आणि हे काय? मला फुल AC लागतो हां. दक्ष वैतागत म्हणाला. मला नाही चालत. दीक्षाने टेम्परेचर वाढवलं तसा दक्ष वैतागून उठून बसला. त्याच्या डोक्यात काहीतरी आलं तसा त्याने त्याचा शर्ट काढून टाकला. हे काय करतोयस तू? दीक्षा ओरडली. माझी बेडरूम, मी कसंही झोपेन. तुला प्रॉब्लेम आहे तर तू डोळे बंद करून घे. आणि हवं तर तूही झोपू शकतेस टॉपलेस. शी, किती निर्लज्ज आहेस तू, युजलेस. कपडे घाल आधी. दीक्षा तोंड वाकडं करत म्हणाली. का? जस्ट लुक ॲट मी बायको, I am so hot. Daksh म्हणाला. हट, हॉट म्हणे. दीक्षाने डोळे फिरवले. अरे, you don't believe me? Come, I will show you. Daksh तिच्याजवळ जात म्हणाला. ए, तिकडे लांब सरकायचं. दीक्षाने त्याला ढकलून दिलं आणि ती विरुद्ध दिशेला तोंड करून आडवी झाली. दोघे दोन्ही साईडला झोपले होते. अगदी मध्ये दोन माणसाचं अंतर राखून. एकमेकांना छळायचा एक चान्स सोडत नव्हते. एकमेकांना शिव्या घालत दोघांना उशिराने झोप लागली. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.